तर काश्मीरातील Maharashtra च्या नागरिकांना परत आणण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था करण्यात आल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी ट्विटद्वारे सांगितलं आहे. तर आपण पाहतोय Maharashtra तील 83 पर्यटकांना परत आणण्याचा उद्या मुंबईत त्यांना आणणार आहे. काश्मीरमधून विशेष विमानानं मुंबईत त्यांना आणलं जाईल असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काश्मीरातील Maharashtra च्या नागरिकांना परत आणण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था करण्यास सांगितल्यानंतर उद्या 24 एप्रिल 2025ला श्रीनगर इथून मुंबईसाठी विशेष विमानाची व्यवस्था झाली असून इंडिगोचं हे विमान Maharashtra तील 83 प्रवाशांना घेऊन मुंबईत येणार आहे. तर उद्यासाठीच आणखी एका विमानाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न सुरू आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे यासाठी मदत करत आहेत आणि या विशेष विमानाचा खर्च राज्य सरकार करणार आहे.